वास्तुशास्त्र म्हटलं की घरात पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी आपण बरंच काही काही करतो. काही वेळा आपण पेड रेमेडीज करतो, काही वेळा आपण होम रेमेडीज करतो. तर त्याचपैकी आज एक मी होम रेमेडीमध्येच एक प्लांट रेमेडी घेऊन आलेली आहे, ज्याच्यामुळे तुमच्या घरातली सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्हिटी खूप वाढायला मदत होईल. ते म्हणजे विष्णू कमळ. असं म्हणतात की विष्णू कमळ या रोपावर, या प्लांटवर साक्षात विष्णू भगवानचा प्रभाव असतो आणि त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धीची वाढ होते, पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, मनी ब्लॉकेज पूर्णपणे निघून जातं. ॲक्च्युली हे विष्णू कमळाचं रोप खूप पवित्र मानलं जातं आणि ते खूप मिळायलाही मुश्किल असतं. हे कमळ जर तुम्ही तुमच्या घरी ठेवलात तर तुमच्या आर्थिक अडचणी सगळ्या नष्ट होतील आणि साक्षात देवी लक्ष्मी तुमच्या घरी टिकून राहील. हे रोप तुम्हाला तुमच्या घराच्या नॉर्थ ईस्ट डायरेक्शन म्हणजेच ईशान्य कोनमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, तर एकतर एक मेडिसिनल प्लांट तर आहेच, पण तुमच्या घरात सुखशांती समृद्धीची वाढ होते. तर हे रोप नक्की लावा आणि जर तुम्हाला काही अजून विचारायचं असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. डॉक्टर समृद्धी दुकंडे उर्फ doctor P Shalaka from Astro Karma.